नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आता संक्रांत जवळ येते आहे, तर त्यासाठी मी घेऊन आलेली आहे संक्रांतीसाठी खास पारंपरिक उखाणे. एकापेक्षा एक संक्रांतीचे खास उखाणे, संक्रांतीचे पारंपरिक उखाणे, 21 उखाणे आहेत. तरी तुम्ही सर्वांनी शेवटपर्यंत ऐकावे, पाहावे. लिहून दिलेले आहेत मी, ते नक्की पाहावे ही मी अपेक्षा करते तुमची. चला तर आपण उखाणे पाहूया. संक्रांतीच्या सणाला आहे सुगड्याचा मान, रावांच्या नावाने देते हळदी कुंकवाचे वाण. नंबर 2, तिळासोबत गुळाचा गोडवा किती छान, रावांचे नाव घेऊन देते संक्रांतीचे वाण. नंबर 3, वडिलांची माया आईची खुशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी. घराच्या दाराला आंब्याच्या पानाचे तोरण, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाचे कारण. नंबर 5, महादेवाची करते पूजा, पार्वतीला देते वाण, डॅडॅश रावामुळे आहे मला सौभाग्याचा मान. नंबर 6, कुबेराच्या भंडारात माणिक मोत्याच्या राशी, डॅडॅश रावांचे नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. नंबर 7, गळ्यात मंगळसूत्र, मंगळसूत्रात डोरलं, डॅडॅश रावांचं नाव माझ्या मनात कोरलं. नंबर 8, नाव घ्या नाव घ्या आग्रह आहे सगळ्यांचा, डॅडॅश रावांचे नाव घेते सण आहे संक्रांतीचा. नंबर 9, चांदीच्या दिव्यात लावते तुपाची वात, डॅडॅश रावांचे नाव घेत करते हळदी कुंकवाला सुरुवात. नंबर 10, गुलाबाचे फूल दिसायला ताजे, डॅडॅश रावांचे नाव घेते सौभाग्य माझे. साडी घालते फॅशनची, पदर लावते साधा, डॅडॅश राव माझे कृष्ण तर मी त्यांची राधा. नंबर 12, जरतारी पैठणीवर शोभे कोल्हापुरी साज, डॅडॅश रावांचं नाव घेऊन गृहप्रवेश करते आत. नंबर 13, एक निरंजन दोन वाती, दोन वाती एक ज्योती, डॅडॅशराव माझे पती मी त्यांची सौभाग्यवती. नंबर 14, आली आली संक्रांत घ्या सौभाग्याचं वाण, डॅडॅशराव आहेत प्रेमळ जशी आनंदाची खाण. नंबर 15, महालक्ष्मीच्या देवीला अलंकाराचा साज, डॅडॅशरावांचे नाव घेते संक्रांत आहे आज. नंबर 16, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, डॅडॅशरावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या वेळी. 17, नवीन वर्षात वाटतं नवीन काही तरी करावं, डॅडॅशरावांच्या सोबतीने जग सारं फिरावं. नंबर 18, कुंकवाचा करंडा आणि हळदीची वाटी, डॅडॅशरावांचं नाव घेते साता जन्मा साता जन्मा. गणपतीला आवडतात दुर्वा, कृष्णाला आवडते तुळस, डॅडश रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळ. नंबर 20. तुळजाभवानी माते वंदन करते तुला, डॅडश रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला. नंबर 21. आयुष्याच्या करंजीत प्रेमाचे सारण, डॅडश रावांचं नाव घेते आहे संक्रांतीचे कारण. धन्यवाद. कसे वाटले तुम्हाला उखाणे? आवडले असतील तर लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनल आपल्या सबस्क्राईब प्लीज करा. धन्यवाद.